आज जे सहानुभूतीचं वातावरण पसरवण्यासाठी जे केविलवाणा प्रयत्न करतायत, हा प्रयत्न त्यांचा पूर्णतः चुकीचा आहे. तर दादांनी कदापि ह्या लोकांना निवडणुकीची उमेदवारी दिली नसती. ह्या माणसांनी कधीच दादांची काम केलं नाही, कधी दादांच्या बद्दल चांगलं वक्तव्य केलं नाही. ती माणसं दादांच्या सोबत नव्हती. दादांच्या जाण्याचा गैरफायदा घेऊन सर्वसामान्य लोकांच्या मध्ये चुकीचा प्रचार आणि प्रसिद्धी करायला लागली. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाबरोबर राहताल का? जिल्हा परिषद विकास करण्यासाठी खूप मोठं माध्यम आणि हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. दादांच्या जाण्यानं जे भाऊक मुद्दा करतात फक्त त्यांनाच दुःख नाही. नमस्कार, मी योगेश प्रल्हाद काळभोर, माजी सरपंच, ग्रामपंचायत लोणी काळभोर, विद्यमान सदस्य आणि संचालक यशवंत सहकारी साखर कारखाना. आज जवळजवळ प्रचार सुरू होऊन गेले 4-5 दिवस झाले. आम्ही सर्वजण मिळून भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी सौ पूनमताई गायकवाड असतील, श्वेताताई कमलेश काळभोर, ज्ञानेश्वर नामगुडे या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचा प्रचार करत असताना सर्वसामान्य नागरिकांमध्ये एक विश्वासाची लाट पसरलेली आहे. सामान्य मतदारांचा आमच्यावरती खूप मोठा विश्वास आहे. गेली 10 वर्ष आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये असंख्य योजना, नवनवीन उपक्रम राबवल्यामुळे आमच्या ह्या तीनही उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे आणि तो विजय साधा नसून प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
तर आज ह्या येत्या 2-3 दिवसात मतदान 2-3 दिवसावरती आहे. एकंदरीत वातावरण पाहता असं दिसतंय की कुठेतरी अजितदादांच्या निधनाचे मतदारांना कुठेतरी भावूक केलं जातंय असं वातावरण सध्या दिसतंय.
दादांच्या जाण्यानं जे भावूक मुद्दा करतात फक्त त्यांनाच दुःख नाही, संपूर्ण महाराष्ट्राला दुःख आहे. आणि दुःख होणं साहजिक आहे, कारण तो माणूस काम करण्याची त्यांची जी पद्धत होती ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. ते फक्त कुणा एकाचे दादा नव्हते, तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे दादा होते. आणि ज्यावेळी दादा आज जे सहानुभूतीचं वातावरण पसरवण्यासाठी जे केविलवाणा प्रयत्न करतायत, हा प्रयत्न त्यांचा पूर्णतः चुकीचा आहे. कारण असं, ज्यावेळी दादा विधानसभेची निवडणूक लागली, दादांना आपल्याला मुख्यमंत्री बनवायचं होतं आणि मुख्यमंत्री बनवत असताना आज जे विरोधकांच्या पॅम्पलेटवर, बॅनरवर जे फोटो आहेत ना, ही लोक दादा मुख्यमंत्री न व्हावं ह्यासाठी जीव तोडून प्रयत्न करत होते. आणि जे आज बॅनरवरती आहेत, दादांच्या नावाखाली जे मतांचा जोगा मागतात ना, ती माणसं दादांच्या सोबत नव्हती. आणि ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी ज्या लोकांनी दादांच्या गटाच्या, दादांच्या पक्षाच्या विरोधात काम केलं, त्याच माणसांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि तीच माणसं आज राष्ट्रवादी अजितदादा गटाबरोबर आहेत. त्यावेळी जर ही माणसं दादांच्या सोबत असती तर कदाचित दादा मुख्यमंत्री असले असते आणि हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. आज परिस्थिती आपण पाहतो की लोणी काळभोर सारख्या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे बॅनरवरती फोटो आपण पाहता, तर ह्या माणसांनी कधीच दादांचे काम केलं नाही, कधी दादांच्या बद्दल चांगलं वक्तव्य केलं नाही. आणि आज उमेदवारांच्यासाठी दादांच्या जाण्याचा गैरफायदा घेऊन सर्वसामान्य लोकांच्या मध्ये चुकीचा प्रचार आणि प्रसिद्धी करायला लागली आहे. म्हणजे दादांच्या मृत्यूचं सुद्धा हे लोक भांडवल करायला लागलेत. ही पद्धत खूप निंदनीय आहे. जर दादांना ही गोष्ट माहीत असती ना की खाली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये ज्यांनी दादांच्या पार्टीच्या विरुद्ध काम केलं त्यांना तिकीट दिलेत, तर दादांनी कदापि ह्या लोकांना निवडणुकीची उमेदवारी दिली नसती, असा मला ठाम विश्वास आहे. कारण दादांचं आणि माझं बऱ्याचदा गावच्या आणि आपल्या गावच्या आपल्या पंचक्रोशीतल्या राजकारणासंदर्भात आमचं जाणं येणं झाल्यानंतर बोलणं व्हायचं. दादांना कदाचित ह्याच गोष्टीची कल्पना नाही की आपल्या पार्टीकडनं चुकीच्या पद्धतीने उमेदवारी त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. म्हणून हा आता दादांच्या अंतिम क्षणाचा हा लोक गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी मतदारांच्या पुढे जाऊन दिशाभूल करून खोटी आश्वासनं देऊन भूलथापा मारून मतं मिळवण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत. कारण तसं पाहिलं तर राज्य सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि दादांचे एकत्रित सरकार आहे. त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहतात आणि त्यांचे सहयोगी अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहत होते आणि इतका राज्यकारभार सुरळीत चालू होता. खूप मोठ्या प्रमाणावरती योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये दादा पालकमंत्री असल्यामुळं राबवल्या जात होत्या. परंतु दादांच्या आकस्मिक जाण्यामुळं हा खरं तर आपल्या पुणे जिल्ह्याला, पूर्ण महाराष्ट्राला खूप मोठा धक्का बसलेला आहे. परंतु त्या गोष्टीचं भांडवल न करता विरोधकांनी स्वतःचे आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण दादांच्या सोबत होतो का, किंवा आज दादांच्या कुटुंबावरती हा बिकट प्रसंग आलेला आहे, आपण आज किंवा उद्या ही निवडणूक संपल्यानंतर आपण दादांच्या बरोबर राहील का, दादांच्या कुटुंबाबरोबर आपण काम करल का, याची खात्री लोक देत आहेत का? फक्त आपल्या माध्यमातून माझा त्यांना एकच प्रश्न आहे की तुम्ही उद्याची निवडणूक पार पडल्याच्या नंतर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाबरोबर राहताल का?
शेवटचा एक प्रश्न, आता ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर आपला विकास आराखडा कशा माध्यमातून कसा असेल?
तसं पाहिलं तर गेली 8-9 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्याच नाही. जर जिल्हा परिषदेमध्ये आपल्या विचाराची लोक गेली तर आपल्या लोणी काळभोरच्या विकासाची गती खूप मोठी होणार आहे. कारण आज भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आहे, राज्यात पण आहे. आज आपण पाहिलं महानगरपालिकेच्या निवडणुका आताच नुकत्याच पार पडल्या. महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांनी पूर्ण विश्वास भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्यावर टाकून त्यांना बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून दिलं. त्यामुळं जिल्हा परिषदेवरती जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला तर विकासाची गती खूप मोठी होणार आहे. कारण तसं पाहिलं तर आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना आपल्याकडं तुटपुंजा निधी आणि लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. तसं पाहिलं तर नॅचरली आपल्याकडे 1-2-3% लोकसंख्या वाढायला पाहिजे होती. 2011च्या जनगणनेनुसार आपल्याकडे लोकसंख्या आणि आज 2026च्या जनगणनेनुसार लोकसंख्येत जवळपास तिप्पट फरक पडलेला आहे. म्हणजे आपल्या गावची जास्तीत जास्त लोकसंख्या नॅचरली जर वाढ झाली असती तर ती 25 ते 26 हजार राहिली असती, परंतु आज जवळपास 50 ते 60 हजार लोकसंख्येला आपल्याला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुविधा पुरवाव्या लागतात. या सुविधा पुरवत असताना ग्रामपंचायतीचा निधी आणि ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची जर आपण तुलना केली तर ती खूप छोटी पडते. त्यामुळे विकासाचा जो आपल्याला जे काय आपण आराखडा तयार करतो त्याला खूप बंधनं येतात आणि आपले ग्रामपंचायतचे कर्मचारी, त्याचे वेतन आणि इतर जर मेंटेनन्स आपण पाहिला तर आपल्या डिमांडच्या मानाने आपले जे वार्षिक उत्पन्न आहे, आपला जे वसूल आहे तो खूप कमी आहे. त्यामुळं आपल्याला ग्रामपंचायत हे खूप छोटं माध्यम पडतं. त्यामुळं जिल्हा परिषद असेल, ते जिल्हा परिषदेमधला आपला वित्त आयोगाचा निधी असेल, जनसुविधा असतील, नागरिक सुविधा असतील आणि महिलांसाठी येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या साठी येणाऱ्या ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, सार्वजनिक रस्ते असतील, DPC मधून काही जी कामं बसतात, 30-54 मधले काही मोठे रस्त्यांचे निधी असतात, तर हे जर आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचे असतील तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याला पूनम गायकवाड असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून ज्ञानेश्वर नामगुडे असतील आणि ॲडव्होकेट श्वेताताई कमलेजी काळभोर असतील, या तीनही उमेदवारांच्या मागं सर्वांनी आपल्याला ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. कारण विकासाची गती आपल्याला अधिक वाढवायची आहे आणि जिल्हा परिषद विकास करण्यासाठी खूप मोठं माध्यम आहे. त्यामुळं आपण सर्वांनी उद्याच्या 7 तारखेला कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून या तीनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. तसं आपण जर पाहतो, एक मुद्दा थोडासा सांगायचा राहून गेला की जर आपण पाहिलं तर लोणी काळभोर आणि आपलं कदमवाक वस्ती असेल आणि वडकी गाव असेल तर भौगोलिक ही आपली जवळची एकदम गावं आहेत. आणि लोकसंख्येचा जर आपण विचार केला तर ह्याच्यामध्ये लोकसंख्या खूप मोठी आहे. म्हणजे जवळपास आपण शहरीकरण हे झपाट्याने वाढल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी रस्ते खूप महत्त्वाचे आहेत. गेल्या 8-10 वर्षापासून जिल्हा परिषदेची निवडणूक नसल्यामुळं आपले जे काही मोठ्या हेडवरचे रस्ते आहेत की जे ह्या गावाहून त्या गावाला जोडणारे रस्ते, उदाहरणार्थ लोणी काळभोर ते आळंदी मार्ग असेल, लोणी काळभोर ते समजा आता रामदराचा रोड झालाय परंतु रामदरा असेल, लोणी काळभोर ते बाजारमाळा असेल, लोणी काळभोर ते माळीमाळा म्हणजे आपला धुमाळमाळ्यापर्यंतचा रोड असेल, लोणी काळभोर ते कदमवाक वस्तीपासून आपल्या शिवाचा रोड असेल किंवा पांढरीमाळ्यापासून धुमाळमाळ्याकडे जाणार रोड असेल किंवा आपल्या राहिंज वस्तीपासून तर तिऊरकडे जाणार, हे 4-5 जे मुख्य रस्ते आहेत या ठिकाणी नागरी वस्ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आणि हे मोठे रस्ते करत असताना जिल्हा परिषदेच्या आमसभेमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या जनरल मीटिंगमध्ये असेल किंवा ते आपले हे जे रस्ते आहेत ना, हे जिल्हा परिषदेच्या आराखड्यामध्ये बसणं खूप गरजेचं होतं, तर ते त्या ठिकाणी बसले नाही. त्यामुळं आपल्याला जे मोठे रस्ते बसायला पाहिजे होते तर म्हणावा असा निधी आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या गावाला मिळाला नाही. जो मिळाला तो टप्प्याटप्प्याने मिळाला, तुटपुंजा मिळाला, त्याच्यामुळं म्हणावा असे रस्त्यांचे आपल्या दर्जाही राहिला नाही आणि आपल्याला तिथपर्यंत रस्तेही काही पोहोचवता नाही आले. ज्यावेळी आम्ही सरपंच पदाची धुरा हातात घेतली त्यावेळी 1-1 कोटीचे रस्ते आम्ही वाड्या वस्त्यांना जोडण्याचा आणि पक्के बांधणी करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही खूप कष्टाळू लोक आहे. आधी सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही लोक त्या ठिकाणी गेलेलो आहे आणि आज उमेदवारही तुम्ही पाहिले असतील तर तेही सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, तळागाळापर्यंत काम करणारे, त्यांना लोकांच्या अडीअडचणींची जाणीव आहे आणि हे सगळे, त्यामुळे ही लोक आपली आहेत. म्हणून आपण आपलं पहिलं कर्तव्य आहे की आपली माणसं त्या ठिकाणी गेली पाहिजेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी हे जे उमेदवार दिलेत हे एकदम चांगल्या प्रकारचं काम करून आपल्या तळागाळापर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून विकास पोहोचवतील याची मला निश्चित खात्री आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व आपल्या गावातील वडकी गावातील, कदमवाक वस्ती गावातील सर्व मतदारांना कळकळीची विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये कसल्याही भूलथापांना, कसल्याही गलिच्छ राजकारणाला बळी पडू नका, कसल्याही आमिषाला बळी पडू नका. एक मत आपल्या हक्काच्या माणसाला द्या आणि हक्काने आपली कामं करून घ्या, एवढं सांगतो. धन्यवाद.
किती लीड राहील?
आज जर आपण पाहिलं तर, तसं पाहिलं तर जिल्हा परिषदच्या उमेदवाराची जर आपण तुलना केली तर आमच्या अंदाजाने 3-3.5 हजाराच्या फरकाने जिल्हा परिषदेचा उमेदवार आमचा विन होईल आणि पंचायत समितीचेही उमेदवार जवळपास त्याच रेंजमध्ये विजयी होतील. परंतु आम्हाला विजयाची 100% खात्री आहे आणि 9 तारखेला गुलाल आमचाच आहे.
बदल घडतोय, महाराष्ट्र बदलतोय. पाहत रहा MAHARASHTRA 24 TAAS.